सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवे भाग 4 यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रुसलेल्या बायकोला घरी जाईपर्यंत मनवण्याचा आणि हसवण्याचा विडा उचलणारे अर्जुनराव आता तिला त्यांचे शाब्दिक चातुर्य वापरून हसवण्याचा प्रयत्न करत होते. आणि ते नेहमीचंच वात्रट, फाजील, थोडंसं अश्लील, घाणेरडं, खुसखुशीत, विनोदी, रहस्यमय आणि मार्मिक बोलणं जोडीला होतंच की. मग किडा म्हणजे काय हे मयुरीला कळत नव्हतं. म्हणजे तसा शेणातला किडा, गवतातला किडा, अगदी धान्यातल्या किडासुद्धा तिला माहीत होता. पण हे तुझ्या आईचा किडा ही असली कसली शिवी? अर्जुनरावसुद्धा खूपच विचित्र आहेत असं तिला वाटलं. वाटलं कशाला, तिचा नवरा होताच विचित्र. माणसाच्या मेंदूत किडा असतो, तो वळवळतो कधीतरी आणि त्याला राग येतो हे तिनं ऐकलं होतं. नक्कीच अर्जुनराव त्याच किड्याविषयी बोलत असतील असं तिला वाटलं आणि त्यांच्याच डोक्यातला किडा वळवळतोय असंही वाटलं आणि ती गप्प बसली. मग आता अर्जुनरावांची गाडी थोडी पुढे गेली आणि तो तिला मधूनच म्हणाला, ए मयू, चल थोडी गंमत जम्मत करूया, येतेस का? थांबवू का गाडी? आता ती तिच्या वात्रट नवऱ्यावर जास्त रुसून आणि अबोला धरून राहू शकत नव्हती आणि मौन सोडून त्याला तिने विचारलं, आता यावेळी इथे रस्त्यावर तुम्हाला गंमत जम्मत करू वाटते का? तुम्ही पण ना अर्जुनराव, भान नाही तुम्हाला वेळेचं काळाचं. आता काय तुम्ही गाडीतच सुरू होणार का काय? आता तिला वाटलं ही गंमत जम्मत म्हणजे बेडरूममधले रोमॅन्टिक सीनच आहेत की काय, नक्कीच त्याबद्दल बोलत असतील ते. पण अर्जुनराव म्हणाले, बायको अगं आता इथं दुकान आहे म्हणजे इथंच गंमत जम्मत करावी लागणार ना. ती थक्क होऊन म्हणाली, काय आता दुकानात जाऊन करायचं? नालायक आहात नुसते. अर्जुनराव म्हणाले, अगं चिडतेस कशाला, तिकडे बघ. असं म्हणून अर्जुनरावांनी त्या दुकानाकडे बोट दाखवलं आणि त्याच्यावर लिहिलं होतं गंमत जम्मत. आणि तिनं आत पाहिलं तर सगळ्या दारूच्या बाटल्या होत्या. आणि आता मयुरी खूप हसली आणि म्हणाली, एक नंबरचे आगाव आहात तुम्ही, असली गंमत जम्मत करू वाटते का तुम्हाला? आता मला तुमच्यासोबत दारू प्यायला सांगाल का? अर्जुनराव म्हणाले, अगं मी तरी कुठं घेतली आहे अजून, तुझ्यासोबत जर सुरुवात झाली सुखानं तर बरंच आहे. मयुरी म्हणाली, काही नको गंमत जम्मत करायला, टिंगलटवाळी करत आहे तेवढं पुरे. अर्जुनराव म्हणाले, पण सुरुवातीला तुला काय वाटलं गंमत जम्मत म्हणजे, सांग ना. आता ती ओठ दाबून गालातल्या गालात हसत होती आणि खिडकीतून बाहेर बघत होती. ए सांग ना गं, ए सांग ना, सांग ना, सांग ना, असं म्हणून तो तिच्या मांडीमध्ये बोट रुतवायला लागला.
तिला आता गुदगुल्या झाल्या आणि ती हसून म्हणाली, गप्प बसा अर्जुनराव, काही नाही. तो म्हणाला, मला माहीत आहे ना तुला कुठली गंमत जम्मत वाटली, पण ती गंमत जम्मत आपण घरी जाऊन करूया. ती म्हणाली, पण काय हो, अशी पण नावं देतात का दारूच्या दुकानाला, गंमत जम्मत, मजाच आहे बाई. अर्जुनराव म्हणाले, अगं पिणाऱ्यांची मजाच चाललेली असते, नुसती डांगडिंग असते बघ. मग असाच चालत बोलत रात्रीचा त्यांचा प्रवास सुरू होता. जवळजवळ 10:30 वाजून गेले होते आणि मयुरीला झोप येत होती. आणि हे त्यानं बघितलं आणि तिला म्हणाला, मयू झोपायचं नाही, नाहीतर मलाही झोप येईल. पण तिची झोप लागली होती आणि अर्जुनरावांची बडबड ऐकायला ऑडियन्स नव्हता, म्हणून त्यानं पुन्हा तिच्या मांडीमध्ये सतत बोटं रुतवायला सुरुवात केली. ती म्हणाली, झोपू द्या ना, थोडासा डुलका काढते. तो म्हणाला, ठीक आहे, मग मी सुद्धा थोडा डुलका काढतो, चालेल ना? तुलाच तेवढी झोपेनं खाल्लेली आहे आणि मला काही झोप नाही का? आणि अजिबात झोपायचं नाही बरं का. तरीही ती झोपलीच. त्यानं पुन्हा तिला उठवलं आणि शेवटचं सांगितलं, आता जर झोपली तर मी सुद्धा स्टेअरिंग सोडून देईन. तशी ती कडबडून जागी झाली आणि टक्क डोळे उघडे ठेवून समोर बघू लागली. या सटकेल अर्जुनरावांचं काही खरं नाही, काहीही करतील असं तिला वाटलं. आणि म्हणून मयुरी झोपेने तरावटलेले डोळे उघडे ठेवून समोर बघत होती आणि अर्जुनराव तिच्याकडे बघून गालात हसत होते. आणि मग समोर येणाऱ्या वाहनांचा अर्जुनरावांना डिस्टर्ब व्हायचा, कारण ती वाहनं सरळ डोक्यावर लाईट मारायची. मग तो त्यांना लाईट खाली वर करून अप्पर डिप्पर सिग्नल देत लाईट खाली घेण्याचा इशारा करायचा. पण 10-12 वाहनांमधून एकाला फक्त ते कळायचं आणि अर्जुनराव त्याला शाबासकी देत म्हणायचे, वा वा वा, खूप छान, याला म्हणायचं खरा ड्रायव्हर, तो सुद्धा माझ्यासारखाच हुशार असणार. आणि बाकीचे 10-11 जण मात्र अर्जुनरावांच्या सडकून शिव्या खायचे. याच्या आईला लावला उंट, त्याच्या आईला लावला घोडा, याच्या आईला लावला पठाण आणि त्याच्या आईला लावला रेडा, किडा नांगर फाळ, याच्या आईचं अमकं, याच्या आईचं तमकं. बाई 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 शी, काय त्या शिव्या होतं की कीर्तन. इतका वेळा त्या देवाचं नाव घेतलं असतं तरी तो पावला असता असं मयुरीला वाटलं. बाकी सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत या माणसामध्ये, फक्त या शिव्या तेवढ्या त्यांच्या तोंडातून काढून घ्याव्या. कसल्या घाणेरड्या शिव्या देतात. ती इतका वेळ त्या शिव्या ऐकून वैतागली आणि शेवटी म्हणालीच, अहो गप्प बसा ना, का असल्या शिव्या देता आणि कुठून शिकता हो असलं काही घाणेरडं? मुलांनी ऐकलं तर तोही शिकेल.
अर्जुनराव म्हणाले, आता तो आहे का इथं म्हणून देतोय शिव्या. आणि तुला माहीत नाही त्या लाईटचा ड्रायव्हरला किती त्रास होतो ते. इथे येऊन बस ड्रायव्हिंग सीटवर, मग समजेल तुला. चांगली खाऊन पिऊन रवंथ करत बसली आहेस म्हशीसारखा माझ्या शेजारी, तरी तुला बस वाटत नाही काय? आणि झोपू नको, तुला सांगून ठेवतोय, नाहीतर बघच मग. अख्खं कोल्हापूर फिरवून आणीन रात्रभर आणि पहाटे 5 वाजता घरी सोडीन, मग बघूच किती झोपतेस. आणि आता मयुरी गप्प बसली, कारण यांचा काही नेम नाही हे तर तिला माहीतच होतं. आणि त्याच्या शिव्यांनी आधीच तिची झोप उडवली होतीच. आणि तिने तोंड वाकडं केलं आणि गुपचूप बसली. आणि पुन्हा अर्जुनरावांच्या शिव्या सुरू झाल्या समोरून येणाऱ्या वाहनांना. याची आई अशी घातली, तुझी काशी तिकडे कर, अशा शिव्या बसत होत्या अस्सल गावरान. अर्जुनरावांच्या शिव्यासुद्धा त्यांच्यासारख्याच रॉयल होत्या, अगदी अस्सल कोल्हापूरची लवंगी मिरची सारख्या, अगदी झणझणीत. तरी बरं तिला आता सवय झाली होती, कारण नवीन नवीन तिला खूप त्रास व्हायचा त्याच्या या शिव्यांचा. इकडे बापानं आईचं डोकं उठवलं होतं आणि तिकडे लेकानं सचिनचं डोकं उठवलं होतं. काका हे गाणं नको, बाबा लावता तसलं लावा. सचिनने आपली हिंदी सोज्वळ गाणी लावली होती. आशू म्हणाला, काका मराठी गाणी लावा ना, बाबा लावतात तसे. सचिन म्हणाला, बरं सांग कोणतं लावायचं, माझ्याकडे स्टॉक नाही तुझ्या बाबासारखा, पण आपण मोबाईलवर ब्लूटूथ जोडूया. मग आशूनं सचिनचा मोबाईल लगेच हातात घेतला आणि गाणं लावलं. पक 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 पकाक, पक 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 पकाक, झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा. हे गाणं लागलं आणि आसावरी आणि आशू दोघंही पाठीमागच्या सीटवर उड्या मारत डान्स करत बसले आणि जाम हसत होते छोटे अर्जुनराव त्या पक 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 पकाकला. आता काय करणार, खान तशी माती. आता तर लता खूप हसली आणि म्हणाली, काय बाई निसर्गाचा चमत्कार, अहो कसं असतं ना हो, हे मूल अगदी आई वडिलांवर कसं जातं. सचिन आशूकडे बोट दाखवत म्हणाला, हे काय असं, आता बघतेसच की तू. आणि आता हेच गाणं 5-6 वेळा तरी लावायला सांगितलं आशूनं आणि मनसोक्त नाचला. तेव्हा कुठे तो शांत झाला. बर्थडे पार्टीत नाचला नाही तितका इथं नाचला. मग आता मयुरी पुन्हा पेंगायला लागली आणि अर्जुनरावांनी लगेच मध्येच गाडी थांबवली आणि पानाच्या दुकानासमोर उभा राहिले. आता ती काहीच बोलली नाही, कारण बाहेर असल्यावर अर्जुनराव हे सगळं केल्याशिवाय घरी जातच नव्हते. ती तिच्या रंगेल नवऱ्याला चांगलंच ओळखत होती. आता तिला खूप म्हणू वाटत होतं, चला ना पटकन घरी, काय गरज आहे पान खाण्याची. पण मयुरीला हिंमत नाही झाली बोलण्याची, कारण आता तिलाही पान तर खावंच लागणार होतं आणि सोबतच त्यांची शिवीसुद्धा खावी लागली असती. मग अर्जुन थांबला तसा पाठीमागून येणारा सचिनसुद्धा थांबला. मग अर्जुनराव उतरले आणि तिला म्हणाले, मयू तू कोणतं पान खाणार? ती म्हणाली, नको मला पान. अर्जुनराव म्हणाले, मी तुला पानाचा प्रकार विचारला, खाणार की नाही असं विचारलंच नाही. आणि आज तर चोच लाल केलीच पाहिजे, मग तोंड गोड करणार आपण. सांग, चॉकलेट आणू की गुलकंद पान की मदिरा पान? आता हे मदिरा पान कसलं असतं असं तिनं विचारलं. अर्जुनराव म्हणाले, दारूमध्ये बुडवलेलं असतं, चालेल का? तसं तिला हसायला आलं आणि आश्चर्यसुद्धा वाटलं. पण अर्जुनराव हे खोटं बोलतात एवढं मात्र तिला कळलं होतं. मग तो पुन्हा म्हणाला, अगं बोल ना पटकन, उशीर होतोय, तुझ्यामुळे मागे सगळे खोळंबलेत आणि तुला माहीत आहे ना आपल्यामुळे इतरांना त्रास झालेला मला आवडत नाही. चल पटकन बोल, कोणतं पान खाशील? ती लटक्या रागात म्हणाली, माझं तोंड आलंय, मला नको पान. अर्जुनराव कमरेवर हात देऊन म्हणाले, 36 पैकी हा कितवा नखरा म्हणायचं? नाही पण तुझ्या 36 नाही 136 नखरे आहेत, तरीच इतकी म्हणे तोंड आलंय, म्हणूनच इतकी तोऱ्यात बडबडतेस ना. तुझं तोंड जरा जास्तच आलंय ग, ते कमी करावं लागतंय लवकरच. ती पुन्हा म्हणाली, अहो खरंच तोंड आलंय. अर्जुनराव म्हणाले, खरंच तुझं तोंड आलं नाही, पण यालाच म्हणतात स्वतःचं नाक कापून दुसऱ्याला अपशकून. आणि आता तिला या म्हणीचा अर्थ कळलाच नाही. ती म्हणाली, म्हणजे? तो म्हणाला, म्हणजे मला नाही म्हणण्यासाठी तू स्वतःला इजा करून घेतेस का? काही गरज आहे का असं बोलायची? बघू तुझं तोंड आलंय का आणि किती तोंड आलंय. असं म्हणून त्यानं एका हाताने तिचं तोंड उघडलं. तर ती तोंडच उघडत नव्हती, कारण तोंड आलंच नव्हतं ना. आणि अर्जुनरावांनी तिथेच खिडकीत वाकून तिचा एक गोड किस घेतला आणि म्हणाला, आत्ता तोंडात तोंड घातल्याशिवाय बहुतेक तुझं तोंड आलेलं जाणारच नाही. आणि आता ती लाजायला लागली. इतक्यात पाठीमागून सचिननं हॉर्न दिला. मग अर्जुनराव म्हणाले, बायको खाशील ना पान? ती तरीही नकोच म्हणाली. तो म्हणाला, नको म्हणजे खाणार, मला माहीत आहे ना तुझ्या नकारातला होकार. ती म्हणाली, मग कशाला विचारलं, आणायचं की गुपचूप? अर्जुनराव म्हणाले, तुझं वाकडं तोंड, ठसक्यातला आवाज आणि नकार ऐकण्याची मस्ती आहे ना माझ्यात, तीच जिरवून घेण्यासाठी विचारतो, बाकी काही नाही. कारण आमच्या प्रेमाच्या आईला घोडा लागतोय ना, आणि हा घोडा तर मीच माझ्या हातानं माझ्यावर चढवून घेतलाय. तसं मयुरीने पुन्हा तोंड वाकडं केलं आणि त्याला पानाच्या दुकानात जाताना पाहून आशू ओरडला, बाबा तुम्ही पान घेताय ना, मग मला सुद्धा पान चॉकलेट आणा. आणि हे ऐकून मयुरीनं डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, झालं आता बाप पान खाणार आणि मुलगा पान खाणार. मग मयुरी म्हणाली, आशू असलं काही खायचं नाही आत्ताच, समजलं? तुला सांगून ठेवते. आशू तिला समजावत म्हणाला, अगं आई पान चॉकलेट असतं गं ते, चॉकलेट पान नसतं.
तुला नाही माहीत? मयुरी म्हणाली, आणि तुला खूप माहीत आहे का? कुठून शिकलास असलं? आता खरं तर तिचा हा प्रश्नच चुकीचा होता, कुठून शिकलास? कारण हर तऱ्हेचं शिक्षण देणारा, ज्ञानाचं चालतं बोलतं विद्यापीठ असलेला अर्जुनराव सारखा बाप सोबत असल्यावर वेगळं काही कुठून शिकण्याची गरजच नव्हती. आशू पहिलीत गेलाही नव्हता, तरीही आशूला मयुरीने वाचायला शिकवलं होतं. मग सगळ्यांसाठी पान आणि मुलांसाठी पान चॉकलेट घेतलं. आशू म्हणाला, बाबा आईला दाखवा. आणि ते पान चॉकलेट पाहून तिचा जीव भांड्यात पडला. अर्जुनराव म्हणाले, अगं पान पचनासाठी चांगलं असतं, तुला किती वेळा सांगायचं? ती म्हणाली, पण आशूला इतकं सगळं कळतंच कुठून? अर्जुनराव म्हणाले, अगं एक्स्ट्रा फॉरवर्ड असते ही पिढी आजकालची, तूच तेवढी अडाणी राहिलीस बघ. आमचं याड आम्हालाच गॉड. माझी बायको कशीही असली तरी माझी आहे, अगदी लाखात एक, असं म्हणून त्यानं स्टार्ट केली. आणि ती खुदकन गालात हसली. मग कशी बशी स्वारी घरी पोहोचली. मुलं झोपलीच होती. दोघांनाही सचिन आणि अर्जुननं उचलून आणून झोपवलं. मयुरीला आता खूप थकवा आला होता. अर्जुन फ्रेश व्हायला गेला आणि तिने बेडवर अंग टाकून दिलं आणि तिथंच झोपली. आणि अर्जुन म्हणाला, मयू टॉवेल. पण ती तर गुडूप झाली होती. तिची वाट पाहून तो बाहेर आला आणि तिला बघून म्हणाला, आता कशाची छमछम ऐकतोय, आता हिचं घोरणं आहे का? 2 मिनटं जागी राहिली असती तर झोप उडवली असती मी तिची. पण बायकोसुद्धा महाहुशार झाली आहे आजकाल. पण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, डाळ शिजली तर शिजली, असं म्हणून त्यानं लाईट ऑफ केली. कारण आता दोघात तिसरा होता कोणीतरी त्या रूममध्ये. पूर्वीसारखा ब्राईट लाईटमध्ये आता रसगुल्ला खात नव्हते अर्जुनराव. एक दोनदा चांगलीच रेड पडली होती. आशू मध्येच उठला होता आणि रेड हँड पकडलं होतं त्यानं दोघांनाही. पण झोपेत होता म्हणून त्याच्या काही लक्षात नव्हतं आलं. आणि अर्जुनरावांचा मोसम कट झाला होता, म्हणून आता निदान रात्रीच्या अंधारात सगळं चालायचं. आशू उठला तरी त्याला काही दिसायची भीती नव्हती. आणि आजच्या गुलाबी साडीत बायको काय कमाल दिसत होती. एकदम गुलाबी पेरू सारखी गोरी गोरी आणि गुबगुबीत. वयाची 35शी गाठली होती तिनं, पण चेहऱ्यावरचं कोवळेपण होतं तसंच होतं. तिच्या गालामध्ये तो हळूच एक बोट रुतवायचा, तेव्हा फुग्यामध्ये बोट रुतवल्यावर जशी खळी पडते तशी तिला खळी पडायची आणि खूप सुंदर दिसायची ती. आणि केसात घातलेला तो गजरा आणि अस्ताव्यस्त पसरलेला पदर, गुडघ्यापर्यंत वर गेलेली साडी पाहून अर्जुनराव घायाळ व्हायला लागले. मग त्यानं हळूच पाठीमागून तिला मिठी मारली.
आणि हळूहळू एका हातानेच तिच्या ब्लाउजचे हुक काढायला सुरुवात केली आणि पाठीमागून पाठीला मानेला किस करायला लागला. तसं तिने त्याच्या पोटात एक गुद्दा दिला आणि म्हणाली, अजिबात नाही, आज तरी माझ्याजवळ यायचं नाही, उद्या बघूया. तो म्हणाला, अगं कोणीतरी म्हटलं आहे की कल करे सो आज कर, आज करे सो अब. मला आजच तुझ्याजवळ यायचं आहे, उद्यापासून नाही येऊ दिलं तरी चालेल. आणि आता तो तिचा पदर काढणार इतक्यात तिनं पदर हातात घट्ट पकडला आणि म्हणाली, आधी सांगा की ती ग्रंथाली कोण आहे? अर्जुनराव म्हणाले, जशी मयुरी तशीच ग्रंथाली. ती म्हणाली, म्हणजे ती तुमची बायको आहे का? तो म्हणाला, मी असं कुठे म्हणालो? ती म्हणाली, आत्ता म्हणालात ना जशी मयुरी तशी ग्रंथाली, मग मी तुमची बायको आहे, ती तुमची कोण आहे? अर्जुनराव म्हणाले, अगं मी म्हणालो की जशी तू बाई आहेस तशी ती पण बाई आहे, बास एवढंच म्हणायचं होतं मला. आता पटकन जवळ ये, किती लाजतेस आतासुद्धा. ती म्हणाली, मी चिडली आहे आणि तुम्हाला कोणत्या अँगलनं मी लाजत आहे असं वाटतं? तो म्हणाला, ते काय आहे ना बायको, माझ्या नजरेचा एक दोष निर्माण झाला आहे, तू कोणत्याही रूपात मला लाजतानाच दिसते. आता ती थोडी हसली आणि मनात म्हणाली, शातीर आहेत एक नंबरचे माझी समजूत घालायला, पण मी ऐकणारच नाही, जा तिकडे. मग तो तिची साडी वर वर घ्यायला लागला आणि ती लटक्या रागात म्हणाली, मी नाही जा, मला मस्का लावणं बंद करा. असं म्हणून पुन्हा तिने साडी खाली घेतली. अर्जुनराव म्हणाले, अगं तुला किडा बघायचा आहे ना, तेवढाच तुझ्या ज्ञानात भर पडेल, दाखवतो ना. ती आता उठून बसली आणि अख्खं शरीर तिच्या दोन्ही हातांनी ताब्यात घेतलं आणि म्हणाली, अजिबात नाही, मला काही बघायचं पण नाही आणि काही दाखवायचं पण नाही. अर्जुनराव म्हणाले, हा तुझा शेवटचा निर्णय आहे का? ती ठामपणे म्हणाली, हो. आणि अर्जुनराव म्हणाले, ओके, ठेव सगळं जपून तुझ्याकडेच, टिचभर जागेसाठी किती भाव खातेस? मला उद्या मुंबईला जायचं आहे 15 दिवसांसाठी, मी निघालो. असं म्हणून त्यानं पॅकिंग केली आणि झोपलासुद्धा. आणि मयुरी थोडी हादरली आणि म्हणाली, खरंच 15 दिवसांसाठी जाणार तुम्ही? अहो सांगा ना खरंच, असं लाडात येऊन म्हणाली. पण आता अर्जुनराव घोरायला लागले होते आणि तिला झोप येत नव्हती. मग पुन्हा तिने हळूच त्याच्या पाठीमागून मिठी मारली आणि त्याच्या कानाला चावा घेतला. आणि अर्जुनराव उठले आणि सरळ हॉलमध्ये जाऊन झोपले. आणि आता स्वारी रुसली आहे हे तिच्या लक्षात आलं.